आणि आता बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील करमाड या ठिकाणी वादळी वाऱ्यांसह गारांचा अवकाळी पाऊस पडलाय अवकाळी पावसाने सोमवारच्या बाजारातील व्यापाऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय पाउस आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो पावसाच्या पाण्यामध्ये टरबूज वाहून जातानाचा एक व्हिडिओ आता समोर आलाय या व्हि व्हिडिओमध्ये एक लहान विक्रेता टरबूज वाचवण्यासाठी धडपड करताना दिसतोय तर आपण अतिशय विदारक ही दृश्य पाहतोय संभाजीनगरमधली ही दृश्य आहेत छत्रपती संभाजीनगरमध्ये अवकाळी पावसा पाऊस पडलेला आहे आणि वादळी वाऱ्यासह आलेल्या या गारांच्या पावसाने या टरबूज विक्रेत्याचं मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे कारण मोठ्या प्रमाणात पाणी या ठिकाणी रस्त्यावर वाहत होतं आणि या पाण्यामध्ये या छोट्या विक्रेत्याचे टरबूज देखील वाहून जाताना पाहायला मिळतात